शेतकरी म्हणजे अन्नदाता, पण आज तोच अन्नदाता हवालदिल आहे. कधी निसर्गाच्या लहरीमुळे तर कधी शासनाच्या व बँकांच्या धोरणांमुळे त्याच्या पदरी येते ती फक्त निराशा. अशाच एका घटनेला अरोली येथे भाजपच्या आंदोलनामुळे वाचा फुटली. शासनाने धान बोनस, PM किसान आणि राज्य अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले होते. मात्र युको बँकेने शेतकऱ्यांचं खातं लॉक करून त्यांना हे पैसे देण्यास नकार दिला. बँकेने कृषी कर्जाची थकबाकी असल्याचे कारण पुढे करत अनुदानाची रक्कम थेट कर्ज खात्यात वळती केली. यामुळे आर्थिक संकटात असलेले शेतकरी अधिकच हवालदिल झाले. या अन्यायाविरोधात भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष संजय मुलमुले यांच्या नेतृत्वात बँक प्रशासनाविरोधात आंदोलन करण्यात आले. बँक अधिकाऱ्यांना बेश्रमचं झाड देऊन निषेध नोंदवण्यात आला. त्यानंतर मौदा येथील उपविभागीय अधिकाऱ्यांशी थेट संपर्क साधण्यात आला. त्यांनी त्वरित सर्व बँकांना निर्देश दिले की शेतकऱ्यांच्या खात्यातील सर्व अनुदानाची रक्कम त्वरित परत केली जावी. प्रशासनाने आंदोलनाची दखल घेतल्यावरच शेतकऱ्यांना पैसे देण्याची प्रक्रिया सुरू झाली आणि आंदोलन मागे घेण्यात आले. या लढ्यात भाजपचे उमेश पटले, नंदकिशोर कोहळे, धनराज मनगटे, राधेश्याम हटवार, लालू पिसे व मोठ्या संख्येने शेतकरी वर्ग सहभागी होते. शेवटी हे आंदोलन हे एकच सांगून गेले, शेतकऱ्यांच्या पैशावर कोणी डोळा ठेवू नये आणि ठेवल्यास लढा सुरूच राहील.
जिल्हा भाजपचा उपाध्यक्ष आणि रामटेक नगरपालिकेचा माजी नगरसेवक. या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे, या ठिकाणी शेतकऱ्या अरोली भागात युको बँकेतून शेतकऱ्यांची कर्ज घेतलं आणि आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबाच्या सरकारने, बावनकुळे साहेबाच्या सरकारने या ठिकाणी शेतकऱ्यांचा धानाचा बोनस दिला. त्यांना अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या CM किसान, PM किसानच्या त्या ठिकाणी अनुदान दिलं. वेगवेगळ्या नुकसान भरपाईचं आमच्या सरकारने अनुदान दिलं. पण या बँकेचे हेकेखोर अधिकारी आमच्या या शेतकरी बांधवांना एक वेगळी वाट दाखवत आहे. त्यांना कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स देत नाही आणि त्यांच्यावर कर्ज असल्यामुळे त्यांना त्या अनुदानाचे पैसे किंवा बोनसचे पैसे त्या कर्ज रकमेत, कर्ज खात्यात जमा करण्याकरिता सातत्यानं त्यांच्यावर दबाव आणत आहे. त्यामुळे अनेक शेतकरी बांधवांचे मला फोन आले आणि म्हणून मी या ठिकाणी अरोली या ठिकाणी आलेलो आहो आणि आम्ही बँकेच्या अधिकाऱ्यांशी बोललो. आता मी मौद्याचे SDO साहेबांशी बोललो आणि त्यांनी सांगितलं आहे की कोणत्याही प्रकारच्या कोणत्याही शेतकऱ्याचे पैसे बँकेला थांबवता येणार नाही, शासनाचे असे स्पष्ट निर्देश आहे. पण तरीसुद्धा बँकेचे अधिकारी, बँकेचे मॅनेजर याला कोणत्याही प्रकारचा भाव न देता, वाव न देता शेतकऱ्यांना अडचणीत आणण्याचं काम, शेतकऱ्यांना डावलण्याचं काम आणि शेतकऱ्यांच्या हे जे पैसे आहे, नुकसान भरपाई किंवा PM किसान, धानाचं बोनस, हे सर्व पैसे त्या ठिकाणी थांबवून ठेवलेले आहे. त्यामुळे आम्ही बँकेच्या मॅनेजरला आता बेश्रमाचं झाड या ठिकाणी देणार आहोत आणि या बेश्रमाचं झाड देऊन आम्ही या ठिकाणी निषेध नोंदवणार आहे. आणि जोपर्यंत आमच्या शेतकरी बांधवांचे पैसे या युको बँक अरोली देणार नाही तोपर्यंत हे आमचं आंदोलन या ठिकाणी सुरू राहणार आहे.
INDIA NEWS 24 करिता पूनम बोरकर, nagpur.
nagpur का सबसे भरोसेमंद hospital Kale Ayurvedic piles laser hospital. हमारे यहाँ आयुर्वेदिक और लेजर से उपचार होते हैं। Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, पीसीओडी एंड मेंस्ट्रुअल प्रॉब्लम्स, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजुवेनेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमय झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, आर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना तथा असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार। ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए nagpur के सबसे अच्छे hospital Kale Ayurvedic piles laser hospital में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण। हमारा पता Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के पास, दिघोरी, nagpur. हमें संपर्क करें 7558387079 और 9423105824।